झालं काय हो दळण?
नाही काकू, व्हायचंच आहे दळण. आत्ताच बसली गहू साफ करायला. आतापर्यंत तर घरचेच कामं केले, कामं गिमं झाले आणि आज घरीच आहे तर म्हटलं गहू साफ करून ठेवून द्या. मग कामं गिमं लागले तर मग फुरसत नाही भेटत. आज फुरसत आहे तर त्याच्यानं बसली मग गहू साफ करायला. इकडे कुठं आल्या काकू?
कुठं नाही हो लता, तुझ्याच घरी आली मी, तुया भेटीले. तुया संग काम आहे त्याच्यानं आली मी.
हा काय, कोणतं काम काकू? काही अर्जंट काम आहे काय माया संग?
नाही नाही, अर्जंट नाही आहे. हे म्हणत होती कोणीकडचा हो काय काय तुले? आ कोणाच्या वावरात चालली काय तू कामाले?
नाही काकू, घरीच आहे ना मी, घरीच आहे. कोणीकडचा होका तर नाही आहे. होका जर राहिला असता तर आता मी गहू साफ करत थोडी बसली असती काकू, कामाच्या तयारीत राहिली असती. घरीच आहे ना. काहून या लागते का तुमच्या वावरात?
हो हो लता, बायाच पाहून राहिली मी, बायाच नाही भेटून राहिल्या बिचारे. आतापर्यंत गावात घुमली मी, कोणी कुठं जाते आणि कोणी कुठं जाते, सगळे ना इकडचा तिकडचा होकाच घेऊन ठेवला. त्याच्यानं म्हटलं चालशील काय उद्या तू खाली असन तर आ निंदाले?
उद्यापासूनच या लागते काय काकू निंदाले?
हो हो, आता मस्त उघाड आहे तर निंदून टाकतो. मग अजून पाण्या पावसाचं सांगता नाही येत ना, झडी वडी लावन तर राहून जाईन निंदाचं. आणि मग तणाचं तर माहीतच आहे, भक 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 तण वाढते पाऊस घेऊन आला तर.
हो काकू, ते तर आहे, पाण्या पावसाचं काही सांगता नाही येत, कधी झडी लावन ना कधी उगाड देईन.
नाही तर काय, त्याच्यानं घाई करून राहिली तर चालतो मग उद्या चाललं जाऊ दहा एक वाजता.
बरं ठीक आहे ना. कोण कोण आहे काकू?
कोण कोण काय, तू आहे, मी आहे आणि चंद्रकला आहे. चंद्रकला तर येईनच, खालीच आहे ते. आता मी तिच्याच घरी चालली तिले सांगाले. आणि अजून पाहतो मग गावात भेटन मले चार पाच बाया तर.
बरं ठीक आहे ना, जाऊन पा मग. अन तसं सांगा मग कोण कोण येते तर.
ठीक आहे ना, सांगतोच मी, पण पक्का आहे ना म्हटलं उद्याच येणं, नाही तर मग अजून वेळेवर म्हणशील इथं चालली काकून तिथं चालली काकून, आ हे काम आहे ते काम आहे, वेळेवर कामं नको काढजो. आज घरीच आहे तर आज कोणते कोणते कामं करायचे आहे, काय काय करायचे आहे, सगळे कामं करून ठेवून दे. आणि मग हप्ताभर सुट्टी नको घेऊ.
<laughs> हप्ताभर म्हणजे एवढे दिवस लागन काय काकू? हप्ताभर लागन तुमच्या वावरात?
अमाय हो हो, आता निंदन आहे, खाट टाकणं आहे, हा निंदालेच तर आता चार पाच दिवस लागन आणि दोन एक दिवस खाट टाकाले, हा हप्ता तर लागतेच.
हा काय, बरं ठीक आहे ना. तशी तर म्हणा आज मी दळणवळण करून ठेवूनच देतो, मग बाजाराचं तर मग पाहू लेकाले.
बरं राहायचं मग हा उद्या तयारीत.
हो हो,
बरं येतो मग.
चाल गड्या, गहू साफ करून ठेवून देतो आता. शांताबाई, मी तुझ्याच घरी येणार होती आता, अन तूच आली माया घरी.
अव तर मला काय माहीत तू येऊन राहिली म्हणून, नाही तर आलीच नसती.
हा काय, ये ना बस.
अव चंद्रकला, मग बसन मी शांततेनं, आता थोडीशी घाईत आहे तर आता काही बसत नाही.
घाईत आहे काऊन बापा, कुठं चालली एवढ्या घाईनं? हा बसाले टाईम नाही आहे म्हणतं, कुठं चालली? घरी आता सून आहे कामं कराले, हा कामं करून घेते, तुझ्या मागं कोणतं टेन्शन नाही कामाचं, तरी म्हणतं घाई आहे घाई आहे. कायची घाई आहे, कुठं चालली? मस्त घुमत जाय, फिरत जाय, बसत जाय. हा घरी घरी राहतं, घरी घरी राहतं, नातू नातीनले पाहत येत जाय ना इकडे थोडीशी घुमत फिरत.
हा आता नातू नातीले नाही पाहा लागत काय? आ सून काम करत राहते तर त्याले कोण पाहिन, त्याले राखाच लागते ना दोघाले.
हो ते तर आहे, पण येऊन जाऊ इकडे नातीनले घेऊन घुमत फिरत. हा येत नाही काय नातीन?
येते, पण बसल्या बसल्या एक दोन कामही करा लागते ना, त्याच्यानं येत नाही मी.
हा काय तर आता कुठं चालले मग इकडे एवढ्या घाईनं?
अहो कुठं नाही, तुझ्याच घरी आली मी, गावात बायाच पाहून राहिली निंदासाठी.
असं असं बाया पाहून राहिली नाही निंदाले, भेटल्या काय मग बाया?
कुठं व कामाच्या टायमित बाया भेटते काय, इकडे तिकडे लागल्याच राहते. गावातच घुमून राहिली ना मी किती वेळची, एकही बाई नाही भेटली. आता लताच्या घरी गेली होती तर लता आहे रिकामी, ते आहे मी आहे आणि तू आहे, आपण तिघी जणी.
असं असं मग आपण तिघीच जाऊ काय शांताबाई निंदाले?
पाहू ना आता भेटन दोघी तिघी तर त्याला घेऊन घेऊ संग, नाही तर मग तिघीलाच निंदा लागन ना. आ जेवढं होईन तेवढं.
शांताबाई एवढं मोठं वावर तिघी जणी न होते काय निंदू? हा तिघी जणी किती दिवस निंदू म्हटलं, पंधरा दिवस?
पाहतो ना मी बाया पाहतो ना तोपर्यंत. आता सध्यात आपण तिघी आहे, अजून पाहतो ना, आजही घुमतो ना उद्या घुमा लागन संध्याकाळी.
घुमजो शांताबाई, लवकर लवकर सांगून दे बाया आणि निंदून टाक.
हो हो बाया तर पाहूनच राहिले. करजो मग उद्या तयारी, निघून जाऊ दहा वाजता.
ठीक आहे ना शांताबाई, निघून जाऊ लवकर.
बरं येतो मग.
हो हो.
आशा, अ आशा, आशा, अ बाई आशा, हाय काय घरी? बोला ना शांता काकू. काय करून राहिली हो घरातल्या घरात? आवाज देऊन राहिली मी आशा आशा, तर आवाज बी नाही देत. काही नाही काकू, कपडे धुत होती त्याच्या नवय, मागं होती ना तिकडे बाथरूमात, आवाज नाही येत तिकडे. असं असं हो, तुमचा आवाजच नाही आला, मग माझ्या पोरानं सांगितलं शांताजी आवाज देते म्हणून. हा काय, अहो मी हे म्हणून राहिले, खाली आहे काय म्हटलं तू? हा खाली असन तर चालतो म्हणत होती माया वावरात निंदाले. निंदाले काय नाही जमत ना काकू, आत्ताच आली होती रुपा सांगाले, रुपा तिकडला होका घेतला मी ना. काय बोलतो, रुपा आली होती सांगाले? हो काकू, रुपा आली होती ना सांगाले, आत्ताच गेली ते दहा मिनिटा पहिले, आतापर्यंत इथंच बसली होती. हा काय ते बाया पाहून राहिली ना निंदाले, भेटल्या काय तिले बाया? कुठं बायाच नाही भेटून राहिल्या तिले बी, गावातच घुमून राहिले ते बी, कोणीच भेटून नाही राहिलं. ते आहे आणि मी आहे, आम्ही दोघी जणी आहे. हा काय नाही मंदा मंदा प्रीती त्या कुठं जाते कामाले, त्या असेल ना खाली? नाही नाही खाली नाही आहे, काही लागल्याच आहे ना कोणाच्या वावरात होय तर तिकडेच जाऊन राहिल्या बाहेर गावी. हा काय कसं हो मग, मी बायाच पाहून राहिली किती वेळची. थोड्याशा लवकर यायला पाहिजे होत्या काकू, हा अर्धा घंटा पहिले आले असते तर मी तुम्हाला भेटली असती. इकडला होका नसता घेतला मग रुपा तिकडला, तुमच्याच वावरात आले असते. अहो तर तेवढं काय माहित आता रुपाई बाया पाहून राहिली म्हणून, नाही तर मी तर सकाळीच आली असती बाया पावाले. येता येता लताच्या घरी गेली, लताले सांगितलं, मग तिकडे चंद्रकलाच्या घरी गेली, तिले सांगितलं, आणि मग आता तुझ्या घरी आली. हा काय रुपाईला हिंडली ना गावात, एकही बाई खाली नाही आहे म्हणते ते तर. हा काय मग दोघीच जणी जाण काय तुम्ही? तसं काही म्हटलं नाही तिनं, मी बाया पाहतो म्हणे आणि सांगतो म्हणे मग तुले, अशी म्हणत होती ते. आता दोघी जणी न होते काय काकू एवढं मोठं वावर निंदणं? आ लय मोठं निंदाच आहे ना. हो हो दोघी जणी तर नाही हो, दोघी जणी ना किती निदान तुम्ही?
तर मी काय म्हणतो, तुम्ही दोघी जणी माया वावरात येऊन जा. माया वावरातलं झालं म्हणजे रुपाच्या वावरात चाललो जाऊ तिच्या तिथं. आम्ही तिघी आहे आणि तुम्ही दोघी पाच जणी होऊन जातो. आणि येईन तर प्रीतीले म्हणून पाहा लागन. शांता काकू आता मी काय सांगू, मी तर होका घेऊन ठेवला रुपाची इकडला. आ आता तिले नाही नाही म्हणता येत ना, नाही तर काय म्हणन पाय बाय माया इकडला होका घेतला आणि शांता मावशीच्या वावरात चालली गेली अशी म्हणन ना ते रुपा. शांता काकू एक काम करा आता, तुम्ही पहिले रुपाच्या घरी जा आणि बोला तिच्या संग. रुपा म्हणन बरं ठीक आहे मावशी आणि चला तुमच्या वावरात, तर मग तुमच्या वावरात येईन मी. बरं तसंच करा लागन मग, बरोबर आहे ना. आता होका घेतल्यावर कशी काय नाही म्हणशील तू, तिले राग येईन माया वावरात येशील तर. नाही तर काय मग काकू, तिले राग नाही आणि तुम्हाला राग नाही. त्याच्यानं म्हटलं तुम्ही जा रुपाले भेटा आणि सांगा तिले. बरं ठीक आहे मग, ते हाव म्हणन तर ये जो मग माया वावरात कामाले. हो येतोच ना मग मी, तिनं जर हाव म्हटलं तर. बरं बरं येतो मग. ठीक आहे काकू या मग. अहो म्हण ना रुपा आलती काय तुझ्या घरा इकडे? नाही मावशी नाही आली ना रुपा. काऊन काय झालं, काय म्हणते? अहो काही नाही, तेही बायाच पाहून राहिली आणि मी बी बायाच पाहून राहिली निंदाले, त्याच्यानं म्हटलं आली होती काय बाया तुले सांगाले. नाही नाही आलीच तर नाही, ते तिकडे गावात गिवात असन. हा काय तर मी हे म्हणत होते येशील काय म्हटलं निंदाले खाली असन तर. कुठं जाऊन राहिली काय कामाले? नाही मावशी वावरातच चालू आहे, वावरातच जाऊन राहिली मी दोन चार दिवसापासून. हा काय कायच्यासाठी? काही नाही, थोडंसं रोप आहे मिरचीचं तर तेच लावून राहिली मी एकटी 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 एकटी. हा काय तर झालं मग म्हटलं मिरचीचं रोप लावून का आहे अजून बाकी? आजच्या दिवसचं आहे मावशी, उद्यापासून खालीच आहे मग. हा काय बरं झालं बापा, रुपाच्या पहिले मी आली तुझ्या घरी तर. तर चालतो मग उद्यापासून वावरात निंदाले. मी आहे, चंद्रकला आहे आणि तिकडे लता आहे आणि तू, म्हणजे आपण चौघी जणी आहे. बरं ठीक आहे ना मावशी, येईन ना. हो तर ये मग, आता मी ना सांगितलं, आता कुणीकडचा होका नको घेजो. नाही नाही मावशी, आता सांगितल्यावर काय लय होका घ्या लागते, येईन ना मी तुमच्याच वावरात येईन. अमाय शांता मावशी पहिलेच आली आहे इथं, कोणतं काम पडलं शांता मावशीले मंदाताई संग? <laughs> अमाय बाई तू बी आली काय हो? तू बी आली म्हणजे काय म्हणून राहिल्या मावशी तुम्ही? अहो काही नाही, मी तुझ्याच घरी येत होती आता तुझ्या भेटीले. कायच्यासाठी? अहो हे बाया पाहून राहिली ना तू, तर म्हटलं भेटल्या काय तुले बाया, किती बाया भेटल्या? कुठं बाया भेटते का, भेटूनच नाही राहिल्या मले तर. फक्त आशा भेटली, मग तर कोणीच नाही येवाले तयार आहे. कोणी म्हणते इथं जातो आणि कोणी म्हणते तिथं जातो, कोणी खाट टाकायला जाते, कोणी निंदाले जाते, चालूच आहे आता. हा काय मी गावात घुमून राहिली तर मला बाया नाही भेटल्या, चौघी जणी आहे आम्ही. <laughs> काय बोलता मावशी, तुम्ही बाया पाहून राहिल्या?
हो हो निंदासाठी बाया पाहून राहिली मी. तर लता आहे, चंद्रकला आहे, मंदा आणि मी, आम्ही चौघी जणी आहे. हा काय चौघी जणी आहे ना? आणि मी पाहून राहिली, मले तर एकही नाही भेटली, फक्त आशा भेटली बा. आशा आणि मी आम्ही दोघीच जणी आहे. अहो तर एक काम कर ना रुपा, मी काय म्हणतो, माया वावरात येऊन जाय. आ तुम्ही दोघी जणी म्हणजे सहा जणी होऊन जातो आपण, आम्ही चौघी आणि तुम्ही दोघी, सहा जणी झालं तर लवकर निघणं होईन ना. चार पाच दिवसात माया वावरातलं करून टाकू आणि इथं झालं म्हणजे ह्याच बाया तुझ्या वावरात घेऊन जाय. मावशी पण पाण्या पावसाचं सांगता नाही येत ना, मग आणखी पाऊस गिऊस येईन तर मग माया वावरातलं राहून जाईन निंदाचं, त्याच्यानं होय. चालले जा ना मग तुम्ही चौघी जणी चालले जा, आम्ही दोघी जणी चाललो जाईन इकडे, जेवढं होईन तेवढं तर निंदून टाकन. अव दोघी जणी किती निंदान तुम्ही? आ दोघी जणी न होते काय वावर निंदून? चाल ना माया वावरात चला दोघी जणी. आ मस्त चार पाच दिवसात माया वावरातलं होते, मग सगळ्याच्या सगळ्या बाया तुझ्या वावरात घेऊन जाऊ. आ मी बी येईन ना, पाणी येईन तर येईन. आ पाऊस थांबन ना मग काय झडीच लावून ठेवन काय, जेव्हा थांबन तेव्हा तुझ्याच वावरात जाऊ लेकाले. नाही तर काय मग आता दोघी जणी किती निंदान तुम्ही? आ चाल इकडे चाल शांता मावशीच्या वावरात, इकडलं झालं म्हणजे तुझ्या वावरात तिथच्या तिथं. कसं हो मावशी, एक मन येवाले होते ना एक मन नाही येवाले होत. हा मग तुमच्या वावरात येईन तर माया वावरातलं निंदन तसंच राहीन ना. अहो नाही राहत ना, आ मी गॅरंटी घेतो ना सगळ्या बायाची, मी गॅरंटी घेतो, इकडे तिकडे भटकू नाही देणार मी एकीले. जसं माया वावरातलं झालं तसं तू या वावरात घेऊन जाईन सगळ्या बाया. ठीक आहे मग मावशी, तुमच्याच वावरात येईन. नाही तर काय मग दोघीच दोघी किती निंदान म्हटलं. हा पुढं पुढं तुम्ही निंदत जा आणि मागं मागं तण वाढत जाईन, त्याच्यानं राहू दे ना. दोघी जणी चला मस्त माया वावरात, इकडलं झालं म्हणजे तिकडे त्या वावरात. ठीक आहे ना, म्हणून घेऊन तर बरोबर राहिला तुम्ही, येऊन जाईन मग तुमच्याच वावरात. गेली काय तुझी आई? नाही, उद्या जाईन सकाळून. हा काय? हो तर त्याच्यानं बाया पाहून राहिली, आज पाहतो आणि उद्या नेईन म्हटलं निंदाले. आजच्या दिवस आता आई गी आहे तर मी बी घरीच आहे. असं असं बरं ठीक आहे ना, उद्या चाललं जाऊ मग. बरं ठीक आहे मग, आशाला सांगून दे जा मावशी. हो हो तिला सांगतो ना मी. चल मग मंदा, ये जाऊ उद्या. हो हो मावशी येतो ना. अम्मा काय झालं वहिनीले, काऊन रडून राहिली बाप्पा हे? वहिनी काय झालं, काऊन रडून राहिल्या? काय झालं, काऊन रडून राहिला तुम्ही, काऊन बरं नाही वाटून राहिलं काय?
काही नाही झालं मले, अशीच रडून राहिली मी, आईची आठवण आली तर.
वहिनी आईची आठवण आली तर फोन लावा ना, बोलून घ्या. रडा लागते काय मग त्याच्यासाठी? हा असं रडा नाही लागत अशा ह्याच्यात, रडा नाही लागत अशा ह्याच्यात, खुश राहा लागते, नेहमी आनंदी राहा लागते. तुम्ही जर उदास राहा, रडत राहाल तर बाळावर कसं असर पडन मग? बाळावर असर पडते ना, त्याच्यात नेहमी खुशच राहा लागते, हॅपी हॅपी.
वहिनी रडू नका, बाळावर असर पडते. लावा तुमच्या आईले फोन आणि बोलून घ्या तुमच्या आई संग.
नाही ताई, नाही लावत मी आईले फोन, मग लावून थोड्या वेळानं. आता बोलायची इच्छा नाही आहे आई संग.
काहून आता काय झालं? आताच तर म्हणून राहिला तुम्ही आईची आठवण येते, गमून नाही राहिलं, आणि आताच म्हणता मग लावून फोन. खरं खरं सांगा काय झालं? आ पवन काही बोलला? आ पवन काही बोलला तुम्हाला सांगा.
नाही नाही ताई, ठीक आहे, नाही बोलत मले, त्यानं काही नाही म्हटलं.
हा काय कायचा राग आला मग? काल मी बोलली त्याचा राग आला काय, म्हणून रडून राहिले काय तुम्ही सांगा. काल बोलली तर काल मला वाईट वाटलं, त्याच्यानं बोलली मी तुम्हाला. आता आईनं सांगितलं राधा अशी करते न तशी करते, त्याच्यानं आली मी. तर तुम्हाला बोलायला नाही आलती, समजावायला आलती, सांगायला आलती.
पण ताई नाही सांगायला पाहिजे ना आईनं लहान लहान गोष्टी तुमच्याजवळच येते सांगत, तुमच्याजवळच येते सांगत, लहानशी गोष्ट होती.
हो गोष्ट लहानशी होती, पण आता आई बाबा आहे तर त्याच्या संग प्रेमानं राव. आता दोन दिवसासाठी आहे ते, आ, आज आहे उद्या चालले गावाले, मग चांगल्यानं राव ना त्याच्या संग. काल आलती मी तर काल सांगण्यासाठीच आली होती तुम्हाला समजावून सांगाले. तुम्हाला बोलायची इच्छा तर नव्हतीच नाही, पण आता आई बाबा थोडेसे नाराज झाले त्याच्यानं आली मी तुम्हाला बोलाले.
चांगल्या नाही राहत माया संग, मला टेन्शन देता आणि म्हणता टेन्शन नका घेत जाऊ, चांगल्यानं राहत जा, हॅपी हॅपी राहत जा. काल तुम्ही बोलून गेले, कालपासून माझ्या मनच नाही लागून राहिलं, उदास उदास वाटून राहिलं मला.
बरं जाऊ द्या, झालं ते झालं, मी भुलली ना. आ मी राग धरून आहे काय? काल तुम्हाला बोलली, आ भुलली बी मी. राग पकडून नाही ठेवा लागत, जेव्हाच्या तेव्हा बोलून द्या लागते आणि भुलून जा लागते, हा आणि चांगल्यानं राहा लागते. काल मला राग आला, मी आली तुम्हाला बोलाले, आ समजायला आली होती, तुम्हाला बोलून गेली आणि भुलूनही गेली. आणि तुम्ही तेवढीशीच गोष्ट आतापर्यंत धरून बसल्या, रडून राहिल्या. हा एवढं टेन्शन नाही घ्या लागत, एवढा विचार नाही करा लागत, चांगल्यानं राहा लागते, मस्त खुश राहत जा.
मग मला राहू राहू विचारच येते, तुम्ही कशा काय आल्या मला बोलाले, एवढ्या दिवस तर कधी आल्या नाही, तुमची आई आली तेव्हाच आले आणि तुम्ही बोलाले. मामीजी तशीच आहे, भांडणच लावते. तुमच्याजवळ गोष्टी सांगत राहीन तर त्याच्याजवळ गोष्टी सांगत राहीन, भांडणच लावते ते.
नाही तसं नाही आहे, भांडण गिंडण नाही लावत, तू चुकीचं म्हणून राहिली. भांडण नाही लावत, तशा तुम्ही वागल्या म्हणून आई सांगत आली. आ तुम्ही जर चांगल्या वागल्या असत्या आई संगत, आई सांगत आली असती काय? नाही, आईले माहित नाही मी तुम्हाला बोलली म्हणून. आ आणि आईले माहित झालं तर मलाच बोला नाही, कायले बोलली म्हणून तू राधाले. बरं जाऊ द्या, रडू नका. मी हे म्हणत होती आज संध्याकाळचं जेवण घरीच आहे सगळ्याचं, तर तिकडेच ये जा मग जेवण करायला.
राहू द्या ना ताई, बनवून घेईन मी इथंच, इथंच बनवतो मी सगळ्याचा स्वयंपाक.
नाही नाही राहू द्या, तुम्ही एकटे नका बनवू, जास्त काम होईल ना तुम्हाला. आ घरीच ये जा, घरीच तिकडे स्वयंपाक बनवू, तिकडे जेवण खाऊन कर जा.
उद्या चालले आई बाबा, त्याच्यानं सगळेच जेवण तिकडेच ठेवलं तर तिकडेच ये जा मग.
बरं ठीक आहे, येईन.
हो तर ये जा मग, आता रडू नका. तुम्ही रडून राहिले तर मला चांगलं नाही वाटून राहिलं, खरंच सांगतो, रडू नका तुम्ही, टेन्शन नका घेऊ. हा बाळावर असर पडते. आता राग सोडून द्या. हा माया बोलण्याचा राग आला असेल तर मी तुम्हाला माफी मागतो.
नाही नाही ताई, राहू द्या ना, तुम्ही मायापेक्षा मोठे आहे आणि कायले माफी मागता?
मग आता तुम्ही रडूनच राहिल्या, मी बोलली तुम्हाला तर म्हणून म्हटलं माया राग आला असन तर मला माफ करून द्या, याच्या पुढं नाही बोलणार मी तुम्हाला.
नाही नाही ताई, आता राग नाही आहे माय मनात, आता रडत नाही मी. येईन ना संध्याकाळी जेवण करायले.
बरं ये जा मग दोघे जण.
हो ताई, येतो आम्ही.
रडू नका मग आता.
नाही नाही ताई, आता नाही रडत.
बरं.
बोलून बी देते आणि रडू नको म्हणते. काल मोठ्यानं बोलायला आलता आणि आज जेवायला सांगायला येते. बरोबर आहे ना रुपाताईचं, अशा याच्यात टेन्शन नाही घ्यावं लागत. मी बी थोड्या थोड्या गोष्टीचं टेन्शन घेत बसतो. आता थोडीशी आराम करतो, मग जा लागन पाच एक वाजता रुपाताईच्या घरी.
गोळ्या घेतल्या बाई वेळेवर?
हो घेतल्या ना, वेळेवरच घेऊन राहिले.
हो वेळेवर गोळ्या घेत जाय आणि पोटभर पाणी पित जाय आणि जेवण बी वेळेवर करत जाय. काळजी घ्या आता दोन तीन महिने मस्त चांगल्यानं.
हो हो, काळजी घेणं चालूच आहे. जेवणी वेळेवर करतो, औषधी वेळेवर घेतो.
हो तेच म्हणून राहिले मी, तब्येतीवर लक्ष ठेव. हा आतापासून लक्ष ठेवशील तर डिलिव्हरीच्या वेळेस तकलीफ नाही होत. स्वयंपाक बनवला असता मी, लवकरच आल्या तुम्ही.
करू लागतो ना रुपाताई एक दोन कामं.
करतो ना मी, आई आहे आणि मी आहे, आम्ही दोघी जणी तर करत होतो. आराम कोण नाही केला तुम्ही, लवकरच आल्या.
केला ना ताई आराम, दुपारी केला.
हा काय, चला मग मित्रांनो, आता मी कामाला लागतो. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्या नवीन भागात. धन्यवाद.